Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तर सर, माझा एक प्रश्न असा आहे, आपण जे समाजकाम जे करत आहोत ते किती दिवसापूर्वी करतो आणि किती वर्षापूर्वी आपण हे समाजकार्य जे काम सुरू केलं, हे आपल्या डोक्यात काय निर्माण झालं की मी समाजकाम करावं?
आमदाराचा मुलगा आमदार होऊ शकतो, नगरसेवकाचा मुलगा नगरसेवक होऊ शकतो, खासदाराचा मुलगा आमदार होऊ शकतो आणि एका आमदार नसलेल्या आमदार नसलेल्या मंत्र्याचा मुलगा मंत्री होऊ शकतो. ते असं बोललं पाहिजे की आप कमाई आणि बाप कमाई मध्ये फरक असतंय.
हो, बरोबर.
तुम्ही आमदाराचं पोरगा बघा, ते फॉर्च्युनर घेऊन फिरतंय, स्कॉडा घेऊन फिरतंय, पण हा नितीन पंजाबी एक छाती ठोकून सांगताय, मी पैसे न देता तो माझा शाळेचा डबा त्याला देत होतो. की पैसे देणं हे म्हणजे व्यसनाला आमंत्रण दिल्यासारखं आहे. तुम्ही कोणालाही पैसे देता, दहा रुपये दिले आपल्याला खूप मोठेपणा वाटतंय की आज मी याला दहा रुपये दिले. मी लॉक मी कोरोनाला तर मानतच नाही. ठीक आहे, शासनाच्या हिशोबाने आता माझ्यावरती काय गुन्हा होईल ते होईल. पहिली शासनाने तीस दिवस नाही तीनशे दिवस जरी लॉकडाऊन लावलं तर हा नितीन पंजाबी गरिबांसाठी जेवण दोन टाइम जेवण द्यायला कमी आहे.
जय हिंद. मी विश्व ट्वेंटी फोर न्यूजनं पत्रकार दाऊद मुल्ला. आज आपल्या महाचर्चा कार्यक्रममध्ये एक सामान्य नागरिकासाठी धडपड करणारा समाज कार्यकर्ता आपण यांच्याशी आज नितीन पंजाबी, राहणार सोलापूर स्वागतनगर, स्वागतनगरमध्ये राहणारे आहेत. तर एक समाज काम करणारे असला व्यक्ती आहे आपल्यासोबत आज बोलण्यासाठी. तर अनेक लोकांच्या मनामध्ये हे होत असतं की मोठमोठ्या लोकांचीच मुलाखत येत असतात, मोठमोठ्याच्या लोकांच्या मुलाखत येत असतात. तर एक एक जमीन जोडलेला व्यक्ती, एक प्रत्येक माणसाला जे गरजे असते ते गरजे पुरवठा करणे, आपल्या समाजकार्यामधून काम करणाऱ्या व्यक्ती, आमचं काय येत नाही असं मनात उठ उठत असतंय. तर हे कुठेतरी असं अन्याय होऊ नये, तर ह्या माध्यमातून आपण एक कमीत कमी एक आपल्या म्हणण्यामध्ये म्हटलं तर कमीत कमी जास्ती हायलाईट न झालेल्या व्यक्तीसोबत आपण एक मुलाखत घ्यायला लागलो. तर नमस्कार साहेब, आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये महाचर्चेमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी सर्वप्रथम विश्व ट्वेंटी फोर न्यूज महाचर्चामध्ये आज मला इथं बोलवण्यात आलं त्याबद्दल मी सतशः आभारी आहे. आदरणीय मुल्ला साहेबांनी मला इथं आमंत्रण दिलं आणि एक सामान्यांचा आवाज, सामान्यांचा आवाज म्हणण्यापेक्षा जो लहानपणापासून बघत आला की आमदाराचा मुलगा आमदार होऊ शकतो, नगरसेवकाचा मुलगा नगरसेवक होऊ शकतो, खासदाराचा मुलगा आमदार होऊ शकतो आणि एका आमदार नसलेल्या आमदार नसलेल्या मंत्र्याचा मुलगा मंत्री होऊ शकतो. तर कारण हे सगळं चालतंय ते घराणेशाही. मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की मी लहानपणी शिकलेलो सा सरकारी शाळा आपली इंदिरानगरला अहिल्याबाई शाळा, तिथं शिकलेलो. मी काही मोठ्या काही शाळेत शिकलेला व्यक्ती नाही आहे. खूप लहानशा शाळेत आम्ही ते सरकारी भात इडली वगैरे खाऊन मोठे झालेले. मी आमचा सिंधी समाज म्हटलं तर फादर शाळा, सेंट जोसेफ, ते मोठ्या मोठ्या शाळेमध्ये, पण आमची परिस्थिती खूप बिकट. माझे वडील आज देखील एका हॉटेलमध्ये कामाला जातात. त्याच्यानंतर माझी आई घरकाम करत होती. त्याच्यानंतर आज देवाच्या कृपेनं आणखीन स्ट्रगल केल्यामुळं, मेहनत केल्यामुळं आज आमचं स्वतःचं केटरिंग आहे. हे सगळं मेहनतीचं आहे. आम्ही दोन हजार आम्ही कमीत कमी एक अठरा वर्ष भाड्याच्या घरात राहिलो.
बरं.
त्याच्यानंतर आज कुठं तर एक घर बांधलेलं आहे आम्ही टू बी एच केचं, ते स्वतःच्या स्ट्रगलवर आहे. असं नाही की आप कमाई, माझ्या मते असं बोललं पाहिजे की आप कमाई आणि बाप कमाईमध्ये फरक असतंय.
हां, बरोबर.
तुम्ही आमदाराचं पोरगा बघा, ते फॉर्च्युनर घेऊन फिरतंय, स्कॉडा घेऊन फिरतंय, पण हा नितीन पंजाबी एक छाती ठोकून सांगताय की आज जी नितीन पल्सर कुठली गाडी ती घेऊन फिरत असेल, हा मोबाईल असेल माझ्या हातातला, हा आप कमाईचा आहे, नाहीतर बाप कमाईचा.
तर सर, माझा एक प्रश्न असा आहे, आपण जे समाजकाम जे करत आहोत ते किती दिवसापूर्वी करतो आणि किती वर्षापूर्वी आपण हे समाजकार्य जे काम सुरू केलं, हे आपल्या डोक्यात काय निर्माण झालं की मी समाजकाम करावं?
दोन हजार आठला मी आठवीत असतानापासून समाजकारणात आहे.
हं.
दोन हजार आठपासून जेव्हापासून डोक्यात हे येत होतं की रस्त्यावरून एक गरीब माणूस दिसला की तो पैसे मागत होता, मी पैसे न देता तो माझा शाळेचा डबा त्याला देत होतो.
बरं.
की पैसे देणं हे म्हणजे व्यसनाला आमंत्रण दिल्यासारखं आहे. तुम्ही कोणालाही पैसे देता, दहा रुपये दिले आपल्याला खूप मोठंपणा वाटतंय की आज मी याला दहा रुपये दिले, मी खूप मोठा झालो. तुमचं धोर ध्येय जे आहे ते खूप चुकीचं आहे. तुमचं श्रेय तेव्हा लादलं जाणार जेव्हा तुम्ही त्या भुकेलेला अन्न देताल. म्हणून मी दोन हजार आठ पासून ते आतापर्यंत, आता आता लॉकडाऊन लागलेलं आहे, मी दरवर्षी माझ्या वाढदिवसाला, माझ्या आईच्या वाढदिवसाला, माझ्या भाच्याच्या वाढदिवसाला मी दरवर्षी गरिबांना, माझ्या मते दारूला आणि त्या केकला पैसे घालण्यापेक्षा कुठंतरी गरिबांना वाढदिवसा दिवशी जेवू घातलं पाहिजे.
अरे वा.
ते तुम्ही असं विचार करू नका मी हिंदू आहे मी मंदिरातच वाटणार, मी मुस्लिम आहे मी मस्जिदमध्ये वाटणार, मी ख्रिश्चन आहे मी चर्चमध्ये वाटणार, तसं नाही आहे. तुम्ही माझ्या मते पार्क चौकात जेव्हा मी जातो मला बघून कमीत कमी एक पन्नास ते गरीब लोक जमा होतात. तर ह्या आशेनं जमा होत नाहीत की हा सिंधी आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे का कुठल्या कास्टचा आहे, ते जमा होतात की नाही हा व्यक्ती आपल्याला काहीतरी खायला देईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आमदार किंवा नगरसेवकांनी किंवा समाजसेवक मोठे जे आहेत पुढारी ह्यांनी एक बिस्किट पुडा जरी वाटला तरी आपले एबीपी माझा जे आहेत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पत्रकार हे लगेच कॅमेरा घेऊन तिकडे जातात. पण एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य माणसातून उभारलेला जो कार्यकर्ता असतो तो जेव्हा जातो पण त्याचं एक फोटो सुद्धा ते देत नाही.
सर, माझं एक ऐकून आहे अशी बातमी, तर एक टायमाला बापू आले होते तिथे तुमच्या प्रभागामध्ये, तर काही रस्तेमुळे नागरिक तिथं आहे ना वैतागून जाऊन तिला घेराटा घातले होते.
हां,
हे कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे यांच्यावर एवढं सत्तेमध्ये असून सुद्धा आणि आताही आपण तिथं बघू शकतो की रस्त्याचे कामं झाले नाहीत, तर तिथले नगरसेवकबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आता कसं आहे, सर्वप्रथम आदरणीय बापूसाहेब असू द्या, सुभाषबापू देशमुख असू द्या, आमदार ताई असू द्या किंवा मालक असू द्या, कसं आहे विरोधी पक्षातले एक चार कार्यकर्ते गेले घेराटा टाकले की पत्रकार आपले आहेतच. <laughs> सगळ्यात मोठी तर तीच गोष्ट आहे. मी कुठल्या पक्षाचा नाही, सर्वप्रथम आज मी हे जाहीर करून टाकतो, मी कुठल्याही पक्षाकडून काम करत नाही. मी काम करतो ते फक्त गरिबांसाठी. मी लॉकडाऊनमध्ये माझ्या मते आयुक्त साहेबांना भेटण्यासाठी गेलतो, त्यावेळेस मला अटकही झाली. त्याच्यानंतर पूर्ण लॉकडाऊन मी त्यावेळेसही सांगितलं होतं, शासनाने तीस दिवस नाही तीनशे दिवस जरी लॉकडाऊन लावलं तर हा नितीन पंजाबी गरिबांसाठी जेवण दोन टाइम जेवण द्यायला खंबीर आहे. तीनशे दिवस जरी कोणी लॉकडाऊन लावलं
तर आपण ज्या प्रभागामध्ये राहतो त्या प्रभागामध्ये लॉकडाऊनमध्ये तुम्ही तिथल्या स्थानिक नगर जे नागरिक आहेत त्यांना तुम्ही काय पद्धतीनं तुम्ही पुरवठा केला?
नाही. कसं आहे, स्थानिक नागरिकांना जे होतं ते शासनानं माझ्या मते अन्नधान्याची व्यवस्था केली होती सरकारी राशन दुकानामध्ये.
हां,
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी होती की त्यांना सूटही भेटत होती कुठं जाण्याची येण्याची, पण हाल कोणाचे होते साहेब? आज मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या मते सिव्हिलच्या बाहेर ते लहान लहान असे ते खोके करून जे लोक राहतात, मी लॉक मी कोरोनाला तर मानतच नाही. ठीक आहे, शासनाच्या हिशोबाने आता माझ्यावर ते काय गुन्हा होईल ते होईल. पहिली गोष्ट की मी मानत नाही, मी प पत्रकार परिषदमध्ये हे बोललो. पण कसं आहे मला सांगा साहेब, सामान्य माणूस हा पार मेलेला माणूस आहे.
बरोबर.
मला सांगा साहेब, तुम्ही क्लास वन अधिकाऱ्याला तुम्ही तीन महिने जरी पगार दिले नाही किंवा वर्षभर जरी पगार दिले नाही तो क्लास वन अधिकारी जगू शकतो. पण रिक्षा चालवणारा म्हणा, सर्वप्रथम रिक्षा चालवणारा, पानटपरी चालवणारा, शेंगदाण्याची गाडी लावणारा, भाजीपाला विकणारा, साहेब त्या लोकांचे खूप हाल झाले. अहो साहेब, पाच रुपयाची पालकाची पेंडी तेव्हा पंचवीस ते तीस रुपयाला विकली गेली. सगळ्यात मोठं नुकसान हे गरिबीचं झालेलं आहे. त्यावेळेस आम्ही सिद्धेश्वर सिद्धेश्वर देऊळ आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर आम्ही त्या गरिबांना जेव्हा जेवण वाटत होतो साहेब, ना त्यांच्याकडे ताट होतं ना पिण्यासाठी पाणी होतं. सिव्हिलच्या समोर जे महापालिकेचं आरोग्य केंद्राचं ऑफिस आहे जिथं मृत्यू दाखला भेटतो, तिथलं पाणी सुद्धा बंद करण्यात आलं होतं साहेब. इतकी लाजीरवाणी गोष्ट आहे.
तर तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहता त्या प्रभागाला लॉकडाऊनच्या काळात तुम्ही तिथल्या नगरसेवकाला तुम्ही संपर्क साधला नाही का? इथल्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ह्या नागरिकाला तुम्ही काहीतरी बघायला पाहिजे, काहीतरी
हो, आता मी प्रभाग क्रमांक अठराचा रहिवासी आहे. महापौरही आमचेच आहेत, सभागृह नेताही आमचेच आहेत, शिवानंद अण्णा पाटीलशी आमचा कायमचा संपर्क आहे, अण्णांचा आमचा घरचा संपर्क आहे. पण एक पक्ष सोडून त्या अण्णांचा आमचा जिव्हाळा पक्ष संबंध आहे. त्यावेळेस अण्णांचं आमचं खूप चांगलं होतं आणि अण्णांनी आम्हाला जे आम्ही अन्नधान्य वाटप करत होतो, अण्णांनीही आम्हाला मदत केलेली आहे. अशातला भाग नाही आहे. आमच्या गल्लीत माझ्या मते अल्लाउद्दीन शेख म्हणून आहेत, मार्गडे नगरला राहतात, लाकडांचा अड्डा आहे त्यांचा. त्यांना फक्त समजलं आणि एक अक्कूभाई आहेत राशन दुकानवाले, त्याच्यानंतर फारुख फार माझ्या मते काजी म्हणून आहेत, ते फारुख राहतात. त्यांनी आम्हाला अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, त्यांना माणुसकी माहिती आहे की आज माझ्याकडे देवाने एवढं दिलंय की मी एक पोतं जर तांदळाचं दिलं तर अल्ला मला कमी करणार नाही. त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला तांदळाची पोती, कोणी तेलाचा डबा, आम्ही सकाळी पातेलं ठेवत होतो त्याच्यात कोण तेल पाकिट, कोण एक मिठाचा पुडा, ज्याच्याकडून जे जे जमत होतं ना ते ठेवून जात होते. आम्ही अशी कोणाला कंडिशन घातली नव्हती आणि आम्हाला खूप अशा मोठ्या मोठ्या लोकांनी पण मदत केली. कोणाचं वाटलेलं, कोणाचं केलेलं, पण आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की आमचं नाव कुठेही घेऊ नका, हे आमचं अन्नदान आहे, ते गुप्तदान आहे. <laughs>
तर सर माझा एक अजून एक प्रश्न असा आहे की ज्या तुम्ही एरियामध्ये राहता, ज्या जे प्रभागामध्ये राहता, जे तुम्ही समाजकाम केलं ते समाजकाम करण्याचं तुमची काही स्वा स्वार्थीच्या हिशोबाने गेला का मी नगरसेवकला उभारू, मी जर नगर प्रत्येक व्यक्ती समाजकाम करताय की आपल्या आपले एक ध्येय उद्देश धरून चालत असतंय, तर असं कुठं तुम्हाला असं ह्या हिशोबाने तुम्ही कुठं कुठं चालला का गोरगरिबाला मदत करायचं
नाही, मा हां, मी समजू शकतो. माझ्या मते हे मी बोलण्यापेक्षा येत्या निवडणुकीत सगळ्यांना माहीत पडेल हां की कारण माझं समाजकारण हे फक्त माझ्या वॉर्डापुत्रा वॉर्डापुरता नाही आहे किंवा माझ्या प्रभागापुरता नाही आहे.
म्हणजे? हां.
माझं समाजकारण हे माझ्या मते अर्ध्या सोलापूरला, आणखीन सर्व राजकीय नेत्यांना. माझ्या मते मी सर्वप्रथम तर पोलिसांना खूप इज्जत देतो, कारण ते आपल्यासाठी दिवस रात्र झटत असतात. आणि त्याच्यानंतर माझं समाजकारण जे आहे ते सगळ्यांच्या समोर आहे.
मी कुठल्या आमदाराचा किंवा खासदाराचा मुलगा नाही, कुठल्या नगरसेवकाचा नाही. आज मी एवढंच सांगू इच्छितो सगळ्यांना की तुम्हाला जीही ओळख आहे लोकांना, ते तुमच्या वडिलांमुळे, की हा ह्याचा मुलगा आहे म्हणून. आज माझ्या वडिलांना जी ओळख आहे ते नितीनचे वडील आहेत म्हणून माझा बाप असं छाती ठोकून चालतंय की हा मी जरी हॉटेलात कामाला असलो ना, माझा पोरगा एक चार गोष्टी चांगले कामं करतोय. आज लोक माझ्यावर खूप नावं ठेवतात, गाडीवर फिरतंय, वडील इकडे जात आहे तिकडे जात आहे, काम करतंय. हा असू दे, मी माझी जागा विसरलेली नाहीये. माझी जागा मी तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवणार की एक सामान्य कार्यकर्ता, एक अपक्ष म्हणून थांबलेला पोरग एक सगळ्यात लहान वयाचा नगरसेवक होऊन दाखवतोय, हे मी तुम्हाला येत्या निवडणुकीत सांगू शकतो.
सर, माझं एक म्हणणं असं आहे, आता प्रभागमध्ये ज्या तुम्ही राहता, कुठले प्रभाग आहे आपले?
अठरा, प्रभाग क्रमांक अठरा.
अठरा प्रभागमध्ये जे तुम्ही आजपर्यंत जे समाजकाम केलं आणि जे आता जे सध्याला जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकाने जिथपर्यंत मला माहीत आहे त्या एरियामध्ये काहीही काम झालेलं नाही.
हम्म. नाही, तुमचं बरोबर आहे,
तर हे गोष्ट आतापर्यंत कुठलाही नागरिक तिथं आपण जेव्हा कुठला प्रेसवाला जातो तर नागरिक म्हणतात की आमच्या इथं काहीही काम झालं नाही.
सांगू शकत नाही,
आणि काही नागरिक तर घाबरून सांगत नाहीत, काही नागरिक घाबरून सांगत नाहीत.
उत्तर देत नाही.
तर असल्या काळामध्ये असल्या सत्ताधारी राहून नगरसेवक तिथं काही काम करत नाही. मग तुम्ही तिथं काय तर पाठपुरावा केला का नगरसेवकांना कॉन्टॅक्टमध्ये धरून की या आमच्या इथं काय हाल आहे बघा, नागरिकांचे खूप हाल होत आहेत तिथं.
आता माझ्या मते मी ज्या एरियात राहतो, महापौर मॅडम ते पुढच्या दोन बोळानंतर राहतात, अलीकडच्या बोळात मी राहतो. माझ्या मते त्या बोळात पावसाळ्याचा टाईम होता, ते ड्रेनेजचं लाईन आलं आणि माझं घर एकदम कोपऱ्याला, तिथून नाला जातो, तोच नाला जाऊन भेटतो महापौर मॅडमच्या दाराला, तिथं भिंत बांधलेत आता त्यांनी. ते ठीक आहे, ते महापौर आहेत, नगरसेवक आहेत, त्यांच्या जागेत त्यांनी मस्त असतं ते करून घेतले फरशा वगैरे घालून. आजही तुम्ही माझ्या मते तुम्ही आला माझ्या गल्लीत साहेब, मी सांगतो ते ड्रेनेजचं काम केले, तिथं चेंबरला एंडच दिले नाही की पाणी वाहून जावं. साहेब इतका वास होता त्याच्यात, माझ्या आईला ताप आलता, डेंग्यू झालता, मी त्याला ट्रीटमेंट घेतलं. कोरोनाच्या काळामध्ये इतकी भयानक परिस्थिती होती. नंतर नंतर लास्टला मी मेंबरपाशी गेलो, शिवानंद पाटलांपाशी, त्यांनी हे काम केलं. आतापर्यंत माझ्या बोळात रस्ता नाही, पण शिवानंद पाटील अण्णांनी हे काम केलं चांगलं की त्याला पूर्ण वाट लावून दिली ते पाणी जाण्यासाठी. आता तिथं पावसाळ्यात काही अडचण नाही, फक्त रस्ता झाला नाही ह्याची खंत वाटते की तुम्ही माझ्या मते पाच वर्ष सत्तेत बसलो, आतापर्यंत त्या बोळात रस्ताच नाही.
आता हे येत्या निवडणुकीमध्ये काय हे हे नगरसेवक परत एकदा येईल का असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही ज्या प्रभागमध्ये राहता, तुम्ही आज तुम्हाला असं विश्वास आहे का?
आता विश्वास म्हणजे कसं आहे, प्रत्येकाच्या मनातलं मीही सांगू शकत नाही. कसं आहे, काही लोकांचं कसं आहे, हो मी समाजकार्य करतो, पण कसं आहे, मी समाजकारण हे राजकारणासाठी करत नाही, समाजकारण हे मी समाजकारणासाठी केलेला व्यक्ती आहे.
नाही, तुम्ही समाज तुम्ही समाज काम करता. हां हां
मी कुठलंही कार्य करताना कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही माणसाला विचारत नाही सर्वप्रथम की तू कुठल्या पक्षाचा आहेस.
की तू ह्या पक्षाचा आहेस की त्या पक्षाचा आहेस, मी कोणालाही विचारत नाही. आणि त्याच्यानंतर लोकांची नाराजगी आहे की स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्ही बोगस रस्ते बनवले. हे मी म्हणत नाही, मी म्हणत नाही, हे जनता म्हणायला लागली. हे मी फक्त मी वॉर्डातला म्हणून म्हणत नाही, अख्ख्या सोलापूरची जनता म्हणते. तर कुठंतरी फरक पडेल.
म्हणजे तुम्ही येत्या आता नगरसेवकला तुम्ही उभारणार असं तुमची इच्छा आहे?
आता इच्छा म्हणजे कसं, एका सामान्य जनतेचा एक आवाज जर उचलायचा असेल तर माझ्या मते एक सामान्य जनतेचा आवाज जसं आमदार बच्चू कडूंनी उचललाय, मी त्यांच्या संघटनेचा किंवा पक्षाचा तर नाही आहे, पण त्यांचं जे कार्य आहे ते मला खूप आवडत आहे.
हां.
की गरिबांवर अन्याय झाला ना, डायरेक्ट ठोकायचं, काही नाही, पुढचा मागचा विचार करायचा नाही.
तर आपण एक समाज काम करणारा आणि आपल्या जे मोठमोठे नेते लोक करत नाहीत ते लॉकडाऊनच्या काळामध्ये नितीन पंजाबी सर यांनी करून दाखवलेलं आहे. तर आपण यांची मुलाखत घेतलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.